Thank you. आणि किती छान बनवलंय स्वातीने हे. वरी पान आहे हे. कशाच पान आहे स्वाती?
सागवानाचं.
सागवानाचं एवढं मोठं पान, सागवानाचं पान आहे हे. आणि या सागवानाच्या पानामध्ये स्वातीनं सुंदर असं आतमध्ये काय माहित नाही, पण छान गिफ्ट याच्यात पॅक केलंय बघा स्वाती. स्वातीचं खूप कौतुक. तिनं निसर्गातील वस्तू तयार करून म्हणजे वापरून, हे सुद्धा पानं कशाची तरी आहेत वनस्पतीचे, आणि छान असं गिफ्ट तयार केलं वाढदिवसाबद्दल. आतमध्ये काय आहे मी घरी जाऊन पाहिजे, इथं नाही पाहणार मी, घरी जाऊन. नाही नाही, मला हे काढूच वाटत नाही, इतकं छान, वरूनच किती छान आहे. हे बघा किती छान पॅक केलंय हे. हा? हे बघा, हे कसं येतं माहिती का? हे आपल्या मनात हृदयापासून जेव्हा असतं की नाही तेव्हा हे येतं. आणि ही कल्पकता आहे बघा, याच्यातूनच आपण शिकत असतो नवीन नवीन गोष्टी. याला सृजनात्मक, हे सृजनशील काम आहे. आणि स्वाती याच्यापूर्वी पण मला आठवतंय की स्वातीनं छान डस्टर बनवून आणले होते. याच्यापूर्वी पण तिनं छान अशा वस्तू बनवल्या होत्या. एक पानाच्या, आत्ताच मागच्या ह्याच्यात पानाला, बरोबर आहे, एक मुखवटा तयार केला होता. तसंच तिनं आज हे छान असं गिफ्ट आणलं आहे. मी आज घरी गेल्यास पाहीन आणि मग तुला उद्या कळवीन कशी वाटली गिफ्ट ते. टाळ्या वाजवूया आपण स्वातीसाठी.